नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण मराठी मीडियम इयत्ता दहावीसाठी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. आता आपण वर्गसमीकरणे हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत आणि आज आपलं लेक्चर नंबर 5 आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण saravsanch 2.5 साठी लागणारी जी महत्वाचे पॉइंट्स आहेत ते आज या ठिकाणी शिकणार आहोत. ठीक आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे तुम्हाला इयत्ता दहावीचे बाकीचेही व्हिडिओ बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये देत आहोत, ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजचं लेक्चर. आजच्या लेक्चरमध्ये आपण खरंच खूप इम्पॉर्टंट पॉइंट बघणार आहेत आणि बऱ्यापैकी बोर्ड एक्झामला याच्याशी रिलेटेड असणारे जे प्रश्न आहेत ते विचारले जातात. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला समजला तरच तुम्हाला लेक्चर म्हणजे saravsanch 2.5 व्यवस्थित सोडवता येणार आहे. तर मग बघूया आजचं लेक्चर. आता आजच्या लेक्चरमध्ये आपण काय बघणार आहे बघा, पहिला पॉइंट आहे तो वर्गसमीकरणांच्या मुळांचे स्वरूप. ठीक आहे, आता वर्गसमीकरण काय असतं आपलं, तर ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 हे आपलं काय असतं, वर्गसमीकरण असतं, बरोबर आहे. जर या वर्गसमीकरणाची मुळे अल्फा व बीटा घेतली किंवा मानू तर काय असणार आहेत बघा. ह्याच्या पाठीमागचं जे लेक्चर होतं ते आपण काय केलं होतं तर सूत्र पद्धतीनं आपण काय केले होते, मुळं शोधली होती, बरोबर आहे. आणि ते जे सूत्र होतं ते काय होतं आपलं, तर x बरोबर वजा b अधिक वजा करणी चिन्ह b वर्ग वजा 4ac छेद 2a असं आपलं सूत्र होतं, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा, जे पहिलं मूळ असतं त्यालाच आपण काय म्हणणार आहे तर अल्फा म्हणणार आहे आणि त्यामध्ये काय असणार आहे आपलं तर वजा बी आणि इथलं वरचं अधिक एकदा घेणार आहे आपण. जसं आपण मागच्या लेक्चरमध्ये गणित सोडवताना शेवटी एकदा बेरीज घेऊन सोडवत होतो आणि एकदा वजा घेऊन सोडवत होतो, त्याच पद्धतीनं इथं आले दोन्ही. आणि बीटा बरोबर आपलं जे असणार आहे ते काय असणार आहे, वजा बी वजा करणी चिन्हात बी वर्ग वजा 4ac छेद 2. ठीक आहे, आता बघा पहिला जो मुद्दा आहे तो काय आपला वर्गसमीकरणांच्या मुळांचे स्वरूप असा आपला मुद्दा आहे. म्हणजे काय तर बघा यामध्ये जो महत्वाचा पॉइंट आहे तो आपला आहे बी वर्ग वजा 4ac. ठीक आहे, म्हणजे बी वर्ग वजा 4ac ह्यालाच आपण काय म्हणणार आहे, बी वर्ग वजा 4ac यालाच आपण विवेचक असं म्हणणार आहे किंवा याला जे नाव देतो लिहिताना सांकेतिक भाषेत आपण त्याला डेल्टा असं म्हणतो. त्रिकोण काढायचा म्हणजे बी स्क्वेअर वजा 4ac ची किंमत काढायची. ठीक आहे, आता बघा जर हा जो डेल्टा आहे म्हणजेच बी वर्ग वजा 4ac बरोबर जर 0 आली, म्हणजे हे करणी चिन्हातली जी किंमत आहे त्याची किंमत जर 0 आली तर तुमची मुळं ही काय असणार आहे, मुळे हे काय असणार आहेत, समान व वास्तव संख्या असणार आहेत. ठीक आहे, त्याच पद्धतीनं बघा बी वर्ग वजा 4ac हा काय आहे, शून्यापेक्षा मोठा आहे, म्हणजेच कसल्या संख्या झाल्या या ठिकाणी आपल्या धनसंख्या झालेल्या आहेत. ठीक आहे, म्हणजेच शून्यापेक्षा मोठं, शून्यापेक्षा मोठं म्हणजेच काय, जर नंबर लाईन घेतली तर या ठिकाणी बघायचं 0 1 2 3 4 आणि इकडे असतं वजा 1 वजा 2 वजा 3 असतं. ह्या साईडला जसं तुम्ही जाईल तसं त्या संख्या काय होतात, मोठ्या मोठ्या होतात आणि या साईडला जसं जाईल तसं शून्यापेक्षा त्या संख्या काय होतात, छोट्या छोट्या होत जातात. म्हणजेच बी वर्ग वजा 4ac ची किंमत ही धनसंख्या असेल, म्हणजे इकडच्या साईडची धनसंख्या असेल तर मुळं ही काय असतात, मुळे असमान व वास्तव संख्या असतात. आता असमान म्हणजे काय, तर येताना एक मूळ काय येणार आहे, धनामध्ये येणार आहे, म्हणजे इथं आधी अधिक घेऊन सोडवणार आहे आणि एकदा वजा घेऊन सोडवणार आहे. पण तेच जर इथं शून्य आलं तर इथली किंमत काय होणार आहे आपली, शून्य होणार आहे वर्गमुळातली. म्हणजे राहिलं काय आपलं, तर वजा बी छेद 2 ए आणि बीटाची पण वजा बी छेद 2 ए, म्हणजे दोन्ही मुळं समान आली. कधी, ज्या वेळेला बी वर्ग वजा 4ac बरोबर शून्य असेल त्यावेळेला, बरोबर आहे. पण बी वर्ग वजा 4ac मध्ये धनसंख्या येत असेल म्हणजे शून्यापेक्षा मोठी संख्या येत असेल त्यावेळेला येणारी मुळं ही काय असणार आहेत, वेगवेगळी असणार आहेत, म्हणजे असमान व वास्तव संख्या असणार आहेत. आणि बी वर्ग वजा 4ac हा लहान असेल शून्यापेक्षा तर काय असणार आहेत आपले मुळे, वास्तव संख्या नाहीत. ठीक आहे, म्हणजे मुळं ही आपल्याला काढता येणार नाहीत. म्हणजे आपण काय करणार आहे, बी वर्ग वजा 4ac पर्यंतच्या किमती काढणार आहे आणि त्याच्यानंतर आपण ठरवणार आहे की त्या समीकरणाची मुळं ही कोणत्या प्रकारची आहेत. हा होता आपला पहिला पॉइंट, म्हणजेच बी वर्ग वजा 4ac म्हणजेच काय असणार आहे या ठिकाणी, डेल्टा असणार आहे. ठीक आहे, आता पुढचा पॉइंट आहे आपला वर्ग समीकरणांची मुळे आणि सहगुणक यांच्यातील फरक. ठीक आहे, मग आता वर्ग समीकरणाची मुळे कशी ठरवायची हे आपण आता बघूया. आता बघा, जर अल्फा अधिक बीटा घेतलं तर पहिलं मूळ हे आपलं अल्फा आहे, दुसरं मूळ हे काय आहे या ठिकाणी बीटा आहे. म्हणजे जर आपण अल्फा अधिक बीटा केलं तर या ठिकाणी काय करायला लागेल आपल्याला, ह्या समीकरणाची आणि या समीकरणाची बेरीज करून घ्यावी लागेल. म्हणजेच लिहिताना आपण वजा बी अधिक करणी चिन्हात बी वर्ग वजा 4ac छेद 2a अधिक वजा बी वजा करणी चिन्हात बी वर्ग वजा 4ac छेद 2a असणार आहे, बरोबर आहे. आता इथे बघा हे वजा बी होते तसेच घेतले, हे अधिक करणी चिन्हात बी वर्ग वजा 4ac घेतले, बरोबर आहे. अधिक वजा वजा असतं गुणाकारात. जर चिन्हाचे नियम माहीत नसतील, नियम तुम्हाला माहीत नसतील तर त्याच्या लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये देत आहोत, ती तुम्ही बघू शकता. इथे सुद्धा अधिक वजा वजा झाले, करणी चिन्ह बी वर्ग वजा 4ac आलेले आहेत आणि छेदात दोघांच्या पण छेदात 2a होते म्हणून 2a या ठिकाणी आपण घेतलेले आहे.
आता इथं बघा अधिक करणी चिन्ह बी वर्ग वजा 4 AC वजा बी वर्ग वजा 4 AC आहे करणी चिन्हात, म्हणून हे काय झालं, कॅन्सल झालं, अधिक वजा कॅन्सल. वजा वजा काय होतं तर अधिक होतं, चिन्ह काय होतं तर वजाच येतं, म्हणजे वजा 2b छेद 2a, 2 ला 2 गेले, वजा बी छेद ए, म्हणजेच अल्फा अधिक बीटा हा काय आला आपला वजा बी छेद ए आला, बरोबर आहे. म्हणजेच हे आपले काय झाले, सहगुणक झाले. काय होतं इथं बघा, समीकरणांची मुळे आणि सहगुणक यांच्यातील संबंध. म्हणजेच इथं बघा अल्फा अधिक बीटा ची किंमत काय असू शकते, तर तुम्ही डायरेक्ट तुम्हाला जर अल्फा अधिक बीटा काढायला सांगितलं तर तुम्ही हे सूत्र वापरायचं आहे वजा बी छेद ए. ठीक आहे. त्याच पद्धतीने जर समजा आपल्याला गुणाकार करायला सांगितला असेल तर काय करायला लागेल बघा, इथं आला अल्फा गुणिले बीटा आणि इथं फक्त बेरजेच्या जागेला काय घेतलं, गुणाकाराचं चिन्ह घेतलं. ठीक आहे. गुणाकार करताना आपण काय करतो, कंस टाकतो. ठीक आहे. आता या ठिकाणी बैजिक सूत्र येतात. बैजिक सूत्र येतात म्हणजे काय, तर ए अधिक बी आणि ए वजा बी असा जर कंस असेल म्हणजे काय बघा, ए अधिक बी ए वजा बी असेल तर याच्याऐवजी आपण ए वर्ग वजा बी वर्ग हे सूत्र वापरतो. ठीक आहे. म्हणजेच इथं बघा, इथं अधिक आहे, इथं वजा आहे, म्हणजेच येताना सूत्र काय येणार आहे आपलं, वजा बी कंसाचा वर्ग वजा करणी चिन्ह बी वर्ग वजा 4 AC चा वर्ग छेद 2a गुणिले 2a, गुणाकार असल्यामुळे छेदाछेदाचा गुणाकार अंशांशाचा गुणाकार, बे दोन्ही किती झाले, 4 झाले, ए ए म्हणजे ए चा वर्ग झाला. आता इथं अल्फा बीटा बरोबर वजा बी चा वर्ग हा काय असणार आहे, बी वर्ग असणार आहे. इथं वजा चिन्ह तसंच झालं. आता इथं बघा वर्ग आणि वर्गमूळ होतं त्यामुळे ते निघून गेलं, राहिलं काय कंसात, तर बी वर्ग वजा 4 AC छेद 4 ए वर्ग, म्हणजेच अल्फा बीटा बरोबर. आता इथं बघा वजा होतं त्यामुळे कंस सोडवून घेतला तर यामध्ये बी वर्ग वजा बी वर्ग, हे वजा वजा काय झाले अधिक 4 AC छेद 4 ए वर्ग, बी वर्ग बी वर्ग गेट कॅन्सल म्हणजे निघून गेलं कारण अधिक वजा चिन्ह होतं त्याच्यामुळे. ठीक आहे. म्हणजेच राहिले काय 4 AC छेद 4 ए वर्ग. आता इथे बघा 4 ला 4 गेले, इथल्या एक ए ला इथला एक ए ला म्हणजे सी छेद काय राहिलं, ए राहिलं, म्हणजेच अल्फा गुणिले बीटा हा काय असणार आहे सी छेद ए. म्हणजेच सहगुणकावरून जर आपल्याला अल्फा गुणिले बीटा काढायचं असेल तर डायरेक्टली आपण सी छेद ए हे सूत्र त्या ठिकाणी वापरणार आहे. ठीक आहे. आता बघूया आपण मुळे दिली असता वर्ग समीकरण कसे मिळवायचं. ठीक आहे. अजूनही व्हिडिओला आपल्याला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा आणि या आधीचे प्रकरण आपले दिलेले आहेत ते सुद्धा बघत राहा. जाऊया आपण पुढच्या पॉइंटकडे. आता मुळे दिली असता वर्ग समीकरण कसं लिहायचं ते बघूया. तर बघा समीकरणाची मुळे ही काय आहेत? अल्फा व बीटा आहेत. मग आता वर्गसमीकरण लिहायचं असेल तुम्हाला त्यावेळेला तुम्हाला काय करायला लागेल तर अल्फा अधिक बीटाची किंमत काढायला लागणार आहे. त्याचनंतर अल्फा गुणिले बीटाची किंमत तुम्हाला त्या ठिकाणी काढायची आहे. आणि नंतर काय करायचंय तर आपलं सूत्र आहे x वर्ग वजा कंसात अल्फा अधिक बीटा x अधिक अल्फा बीटा बरोबर 0. म्हणजेच अल्फा अधिक बीटाची इथं जी किंमत येईल ती किंमत तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. अल्फा गुणिले बीटाची किंमत जी येईल ती तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. उदाहरणच बघायचं झालं तर बघा, अल्फा बरोबर 3 आणि बीटा बरोबर 4 असेल तर अल्फा अधिक बीटा म्हणजेच किती झाले? 3 आणि 4 किती होतात? 7 होतात. आणि अल्फा गुणिले बीटा म्हणजे 4 त्रिकम किती झाले? 12 झाले. आता काय करायचं आपल्याला, ह्या ज्या किमती आहेत त्या ह्या समीकरणामध्ये टाकायच्या आहेत. म्हणजेच आपल्याला काय मिळणार आहे तर वर्गसमीकरण मिळणार आहे. म्हणजेच बघा x वर्ग वजा अल्फा अधिक बीटा किती होता आपला? 7x बरोबर आहे, अधिक अल्फा गुणिले बीटा किती आला? 12 बरोबर 0. म्हणजेच वर्ग समीकरणाचं सूत्र असं आहे आपला की x वर्ग वजा काय असणार आहे मुळांची बेरीज गुणिले x अधिक काय असणार आहे मुळांचा गुणाकार बरोबर x. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा आजचा व्हिडिओ संपतो. उद्याच्या लेक्चरमध्ये आपण याच्याशी रिलेटेड असणारे जेवढे पण गणित आहेत ती उद्या आपण बघणार आहे. सरावसंच 2.5 मध्ये जो की अत्यंत महत्त्वाचा सरावसंच आहे. तर उद्या भेटूया उद्याच्या सराव संचमध्ये. तोवर डिस्क्रिप्शन मध्ये आपले दिलेले जे व्हिडिओज आहेत ते पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अजूनही तुम्ही तुमच्या मित्रांना सांगितलं नसेल आपल्या चॅनलबद्दल तर त्यांनाही आपले व्हिडिओ शेअर करा आणि त्यांनाही आपल्या व्हिडिओची मदत होऊ दे. ठीक आहे, धन्यवाद.